मला काय अत्यंत ह्या सगळ्या सिरियस गोष्टी वाटत नाही. मी पहिल्यापासून ही भूमिका मांडत आलो आहे आणि तो माझा विषय पण नाही. आता त्यांनी का भूमिका मांडली, ते का पळ काढायला लागले, ते त्यांना विचारणं तुम्ही आवश्यक आहे. परंतु आत्ताच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये एकदम सक्षम सरकार महाराष्ट्रात सुरू आहे. त्यामुळे कुणाचं काय चाललं आहे, कशा पद्धतीने चाललं आहे याकडं लोक आता अत्यंत सिरियसपणे अजिबात बघत नाहीत. आणि मुळात जयंतराव हा राजकारणातला विषय पूर्णपणे संपला आहे. उगाच त्याला आता सारखी जाळ घालून तो काय मोठा करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तरी तो काय मोठा होणारा विषय नाही. तो आता पूर्णपणे दिवा विझताना मोठा होतो तसा तो झालेला आहे. आणि हा पळ काढणारा माणूस आहे, हा रणांगणात टिकणारा माणूस नाही. हा अनुकंपावरती भरती झालेला कार्यकर्ता असल्यामुळं हा काय लढाऊ नाही. ह्या जयंतरावनी कुणासाठी संघर्ष केला नाही, एखादा दिवस जेलमध्ये गेला नाही, एखादा मोठा प्रोजेक्ट सांगली जिल्ह्यासाठी आणला नाही. एवढे वर्ष ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये VIP cabinet मंत्री म्हणून राहिलेत, परंतु एक ते प्रोजेक्ट सांगू शकत नाहीत. आज deva bhau राज्यात मुख्यमंत्री आहेत, कितीतरी प्रोजेक्ट सांगता येतील. समृद्धी महामार्ग सांगता येईल, राज्यामध्ये जलयुक्त शिवारची योजना सांगता येईल. 28,000 गावामध्ये 6.5 लाख कामं केली की ज्याच्यामुळं शेतकऱ्यांच्यात एक पीक निघत तिथं 2 पिकं निघत आहेत, जिथं 2 पिकं निघत तिथं 3 पिकं निघत आहेत. कितीतरी विषय सांगता येतील. रस्त्यांचं जाळं निर्माण केलं, ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणली, जी कधी गावातल्या लोकांच्यासाठी रस्ते नव्हते, 3 टप्प्यामध्ये ते रस्ते देऊन टाकले लोकांना. कितीतरी निर्णय सांगता येतील, पण ह्यांना काही कामच करता आलं नाही. त्यामुळं आता त्यांनी कुठं असलं नसलं, प्रदेशाध्यक्षपद असलं तर तो आता त्यांच्या पार्टीचा विषय आहे. मी त्याच्यावरती जास्त म्हणजे आता बरोबरपैकी बोललो आहे, पण आता ह्याच्यापेक्षा जास्त बोलणं आता हा काय आहे, सायकलला मी मगाशीच म्हटलं, आम्ही पूर्वी सायकल वापरायचो, तुम्ही वापरायचा. सायकलचा पंक्चर झाला तर तो काढता येतो, पण तो बस्ट झाला तर काढता येत नाही, ट्यूब बदलावी लागते. हा आता बस्ट झाला, ह्याची ट्यूब पूर्णपणे टायरसुद्धा बदलावं लागेल, अशी परिस्थिती आता ही झालेली आहे.